तर आजची रेसिपी तुम्हाला बघूनच समजलं असेल की क कोणती आहे. तर मी ही अंडा करी बनवलेली आहे. बघू शकता किती मस्त आणि टेस्टी रेसिपी दिसते का नाही. कलर पण किती छान आणि मस्त असा आलेला आहे. तशीच टेस्टी पण झालेली आहे ही भाजी. आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही, अगदी घरच्या साहित्यात होते. तर चला दाखवते तुम्हाला बा साहित्य काय काय आहे ते. मी आज अंडा करी बनवणार आहे. तर त्यासाठी मी सर्वप्रथम अंडी घेतलेत. हे ही पाच अंडी आहेत. मी एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता हे इथं मी कोथिंबीर आणि लसूण घेतलाय आणि अद्रक पण तुम्ही घालू शकता, पण आता माझ्याकडे नाही त्याच्यामुळे मी घातलं नाही. आणि हे आहे कांदा आणि टमॅटोची मी बारीक कट करून परत भाजून घेतलेला आहे. आणि हे आहे ते जिरा पावडर, धनिया पावडर, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद पावडर आणि नमक. आणि आता मी इथं तीळ घेतलेले आहेत. आणि तुम्ही खोबरं पण घालू शकता, पण मला अंडा करीमध्ये खोबऱ्यापेक्षा तीळ घातलेले आवडते, त्याच्यामुळे मी तीळ घेतलेले आहेत. आणि आता मी कढईमध्ये पाणी ठेवले गरम करायला. आता त्याच्यामध्ये आपण अंडी घालून घेऊया. अंडी कधी पण धुवूनच घालायची, कारण की एखादं अंडा आपलं जर तेलामध्ये फुटलं तर ती परत पाणी कसं घाण झालं असतं ते अंड्यामध्ये जाऊ शकतं. त्याच्यामुळं आपल्याला अंडी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. आणि आता ही अंडी डुबेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता ही नमक टाकून घेते मी अर्धा चम्मच. आणि आता ह्याला शिजवून घेते अंड्याला. आता ह्या दोन्हीची आपल्याला वेगवेगळी पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी इथं कांदा आणि टोमॅटो जास्त घेतला आहे, म्हणजे मला परत पण एका भाजीला वापरायचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त घेतले. तीन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत मी, मोठ्या साईजचे दोन कांदे आणि ही सॉरी तीन कांदे आणि दोन टोमॅटो घेतले आहेत. आता याची पेस्ट बनवून घेते मी. आता मी अंडी शिजवून घेतलेत. आता तुम्हाला सोलून दाखवते. बघू शकता एकदम आसान असं निघते. तर आता सर्व अशा पद्धतीने मी अंडी सोलून घेते. तर सर्व अंडे मी सोलून घेतलेत. तर आपल्याला अंडी अंडा करी करायचे. तर आता ह्याचं काय करायचं, पूर्ण दोन भाग करायचे नाहीत, असे असे थोडीशी आपल्याला त्याच्यात चीर पाडून घ्यायची अंड्यांना. आता असं पाचवी अंड्याला मी चीर पाडून घेते. आणि आता ह्याला आपल्याला हळद आणि नमक लावायचं आहे. थोडंसं नमक लावून घेते आणि थोडंसं हळद टाकून घेते. आणि आता ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं हळद आणि नमक. आता मी कढई घेतल्या, कढईमध्ये मी तेल टाकून घेतलंय. आणि आता जे आपण अंड्याला नमक आणि हळद लावून घेतलं होतं ना, ती आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता ह्या अंड्याला आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा. सतत हलवत मी असे आता या अंडी फ्राय करून घेतलेत. आता काढून घेते मी.
आता त्याच तेलामध्ये ही कांदा आणि ही टोमॅटो घेतलं होतं, याची पेस्ट करून आता ही फ्राय करून घेते पहिलं तेलामध्ये. आता ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आपल्याला तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आपल्याला. आता ही आपला मसाला भाजलेला आहे, जे आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केली होती ती आता ह्याला काढून घेऊया. तुम्ही असं जर तुम्हाला टाईम मिळत नसलं तर एकदाच पाच सहा कांदे चार पाच टोमॅटो ना मिक्सरला पहिल्यांदा भाजून घ्यायचे आणि परत मिक्सरला बारीक करून परत हे एकदा तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर तुमची पंधरा दिवस जर ठेवली तर ही पेस्ट खराब होत नाही. परत ह्याच्यामध्ये तेल घालून घेते. आता त्याच्यामध्ये आपण लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ना ती घालून घेऊया. आता ह्याला व्यवस्थित पर परतून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे मसाले आपण घेतले होते ना सर्व ते घालून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये तेजपत्ता घालायचा होता ते विसरून गेली, तर आता ह्याच्यामध्येच घेते मी भाजून. आणि आता आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती ना ती घालून घ्यायची. आता मला ह्यातले एक दोन चमचे ठेवून घ्यायचे, ती ठेवून घेते आणि बाकी सर्व घालते ह्याच्यामध्ये. आता ह्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी घालून घेतलंय. आता ह्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपल्या मसाल्याला तेल सुटलंय, व्यवस्थित भाजून झालाय. आता ह्याच्यामध्ये जी अंडी घेतली होती ना आपण फ्राय करून ती घालून घ्यायची ह्याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा ह्याच्यामध्ये. आणि आता तिळाचं पण मी जे कूट करून घेतलं होतं ना ती पण टाकायचं विसरली, ती पण टाकून घेते आता ह्याच्यामध्ये. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. आणि आता हे सर्व मिक्स करून एक दोन दोन ते तीन मिनिट गॅस मंद ठेवून आता या भाज्या आपल्या उकळून घ्यायचे. आता आपला अंडा करी बनवायचे, त्याच्यामुळे जास्त पातळ बनवून नाही चालत. एक साधारण मी एक ग्लासला पण थोडंसंच कमी टाकले पाणी. आता उकळून घेते या भाजीला मी. तर आता मी एक तीन मिनटं असे उकळून घेतल्या. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. आता ही तयार झाली आपली भाजी, मी काढून घेतल्या. आणि आता ह्याच्यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घालून एक चमचा तेलामध्ये गरम करून घेतली, आता ती घालून घेते ह्याच्यामध्ये.
अशा भाज्या थोड्या दिसायला पण चमचमीत असल्या की छान वाटतं खायला. तर तयार झाली आपली ही अंडा करीची रेसिपी. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपी आहे रेसिपी आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही याला, अगदी झटकीपट बनवून तयार होते. तर तुम्हाला अंडा करीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.